साल 2004 शेतकरी कामगार पक्षाचे अवघे 2 आमदार विधानसभेवर निवडून आले. 2009मध्ये 4, 2014मध्ये 3 आणि 2019मध्ये अवघा 1, म्हणजे गत 4 विधानसभा निवडणुकीत शेकापची ताकद कमी झाली हे नक्की. महाराष्ट्रात कधी काळी विरोधी पक्षाची भूमिका बजावणाऱ्या पक्षाचा दिवा आता फडफडतोय. पण या सगळ्या टिकून आहेत ते जयंत प्रभाकर पाटील आणि त्यांची आमदारकी. इतर आमदार येत जात राहिले, पण पाटील यांची आमदारकी 2002 पासून कायम आहे. 2002 ते 2014 कोकण पदवीधर आणि 2018 पासून महाविकास आघाडीच्या मदतीने ते आमदार आहेत. आताही विधान परिषदेसाठी महाविकास आघाडीने त्यांना पुन्हा उमेदवारी दिली आहे. राज्यसभा आणि विधान परिषदेचे असलेले महत्त्व, उमेदवारांचे लॉबिंग असे सगळे असताना जयंत पाटील यांनी पुन्हा बाजी मारली आहे. उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांनी त्यांची मते जयंत पाटील यांना देण्याचे ठरवले आहे. एका आमदाराचे मत किती महत्त्वाचे असते हे एक राजकीय अभ्यासक करणाऱ्यांना वेगळे सांगण्याची गरज नाही. पण ठाकरे आणि पवारांनी ही रिस्क घेतली आहे. त्यामुळे जयंत पाटील यांच्याकडे असं नेमकं काय आहे, महाविकास आघाडीचे पाटील यांच्यावर एवढे प्रेम का उतू चालले आहे, हा प्रश्न पडणं साहजिक आहे. चला तर याची उत्तर या व्हिडिओमध्ये पाहूयात. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी श्रीकांत खांदवे, तुम्ही पाहताय letsupp marathi. 2 August 1947 साली देवाची आळंदी इथे शंकरराव मोरे आणि केशवराव जेधे यांनी शेतकरी कामगार पक्षाची स्थापना केली. या घटनेला आता 76 वर्षे पूर्ण झाले. या काळात पक्षाने अनेक चढ उतार पाहिले, पण कठीण परिस्थितीही पक्षाचे अस्तित्व टिकून ठेवले. त्यासाठी ND Patil, Diba Patil, Datta Patil, Ganpatrao Deshmukh, Virendra Babu Deshmukh, Prabhakar Patil यांनी अपार मेहनत घेतली. जिल्हा परिषद ताब्यात घेण्यासाठी, आमदार खासदार निवडून आणण्यासाठी या नेत्यांनी पायाला भिंगरी बांधली, अपार मेहनत घेतली. आता आमदार जयंत पाटील यांच्या नेतृत्वाखाली पक्षाची वाटचाल सुरू आहे. पण गेल्या दशकात या पक्षाची वाताहत झाल्याचे, ज्योत फडफडत असल्याचं चित्र आहे. अलीकडे पेणचे माजी आमदार धैर्यशील पाटील, अलिबाग जिल्हा परिषदेचे माजी सभापती दिलीप भोईर यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. उरणचे माजी आमदार विवेक पाटील यांनीही राजकीय संन्यास घेतलाय. मुरुड तालुक्याचे 21 वर्ष चिटणीस असलेले मनोज भगत यांनी अखेरचा लाल सलाम केला. आमदार जयंत पाटील यांच्याबरोबर माजी आमदार सुभाष पाटील, बाळाराम पाटील, अलिबागचे माजी नगराध्यक्ष प्रशांत नाईक अशी हाताच्या बोटावर मोजण्याइतकी नेतेमंडळी पक्षाकडे उरली आहे. पण इथे एक गोष्ट मान्य करायला हवी, ती म्हणजे शेकापची विधिमंडळात ताकद नसली तरी जनतेमध्ये मात्र मोठी ताकद आहे. ही ताकद एखादा आमदार खासदार निवडून आणण्यासाठी किंवा पाडण्यासाठी पुरेशी ठरणार आहे. त्यातच रायगड जिल्हा, नांदेड जिल्हा आणि सांगोला तालुका या पट्ट्यांमध्ये शेकापचं 5 ते 6 लाखांच्या मतांचं पॉकेट बाळगून आहे. रायगड जिल्ह्यातील गावागावात शेकापच्या कार्यकर्त्यांची फळी आहे. 2014मध्येही 3 पैकी 2 आमदार रायगडमधूनच निवडून आले होते.
तर पनवेल, कर्जत, उरण इथले आमदार 50 ते 55 हजार मते घेत दुसऱ्या क्रमांकावर राहिले होते. 2017मध्ये झालेल्या जिल्हा परिषद निवडणुकीत शेकापनं 59 पैकी 23 जागांवर विजय मिळवला होता. त्याआधी 19 सदस्य होते. 2019च्या विधानसभा निवडणुकीतही पनवेल, पेण आणि अलिबाग इथले आमदार दुसऱ्या क्रमांकावर होते. उरणचे माजी आमदार विवेक पाटील यांच्यावर कर्नाळा बँक घोटाळ्यात कारवाई झाली. त्यानंतर 60 हजारांपेक्षा अधिक मतं मिळाली होती. या चारही मतदारसंघातील मिळून बेरीज केल्यास ही जवळपास 3.5 लाखांच्या घरात जाते. मावळ लोकसभा मतदारसंघ रायगड आणि पुणे अशा दोन जिल्ह्यामध्ये आहे. यातील पुण्यातील पिंपरी, चिंचवड आणि मावळ, तर उरण, पनवेल आणि कर्जत हे 3 विधानसभा मतदारसंघ रायगड जिल्ह्यातील आहे. इथेही शेकापची महाविकास आघाडीला मोठी मदत झाली आहे. रायगड जिल्ह्यातील या 3 मतदारसंघातील 2 लाखांच्या आसपासची एक गटामतं शिवसेनेच्या उमेदवाराला अर्थात संजोग वाघेरे पाटील यांना पडली होती. ते पिंपरी चिंचवडच्या असूनही त्यांना रायगडमधील मतदारसंघातनं लीड मिळाल्याचं पाहायला मिळालं. थोडक्यात काय तर पनवेल, पेण, अलिबाग या बालेकिल्ल्यात शेकापच किंग आहे. कर्जत, सुधागड, मुरुड, रोहा, मानगाव, पोलादपूर इथेही शेकापचं वजन आहे. एकेकाळी पनवेल नगरपालिका एक हाती शेकापच्या ताब्यात होती. आताही जिल्ह्यातील ग्रामपंचायत, कृषी उत्पन्न बाजार समित्या, मजूर सहकारी संस्था, पतसंस्था, जिल्हा मध्यवर्ती सहकारी संस्थाही त्यांच्या ताब्यात आहे. इकडे सांगोला तालुकाही शेतकरी कामगार पक्षाचा परंपरागत बालेकिल्ला राहिला. गणपतराव देशमुख यांनी हा बालेकिल्ला शाबूत ठेवला होता. 2019मध्ये इथून शिवसेनेच्या शहाजी बापू पाटील यांनी विजय मिळवला, पण अगदी थोडक्यात 600 मतांनी बापूंनी विधानसभा गाठली. अनिकेत देशमुख यांना 1 लाख मतं मिळाली होती. म्हणजे शेकापची लाखभर मतं तरी इथे नक्कीच आहे. नुकत्याच पार पडलेल्या लोकसभेलाही धैर्यशील मोहिते पाटील यांना 84,000 मतं पडली. यातील बऱ्यापैकी मतं ही शेकापची होती. पाठोपाठ नांदेड जिल्ह्यातही शेकापचं अस्तित्व आहे. इथून श्याम सुंदर शिंदे हे पक्षाचे विधानसभेवरचे एकमेव आमदार आहेत. पण जिल्ह्याभरात शेकापचं लाखभर मतांचा गठ्ठा आहे. म्हणजेच काय तर रायगड, मावळ, माढा, नांदेड हे 4 लोकसभा मतदारसंघ आणि इथल्या डझनभर विधानसभा मतदारसंघात शेकापचा प्रभाव आहे. राज्यातील याच मतांमुळे शेकापला वगळून महाविकास आघाडीला ना लोकसभेचे राजकारण करता आले ना विधानसभेचे. आताही महाविकास आघाडीला जयंत पाटील यांची गरज भासते ती याचसाठी. त्यामुळे उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांनी आपल्या मतांच्या जोरावर जयंत पाटील यांना विधान परिषदेची उमेदवारी दिली आहे. ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तसेच लेट्सअपचे असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी लेट्सअपच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.